नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी कर्नाटकी सुशीला म्हणजेच सुस्ला. पोह्यांना पर्यायी हा असा एक पदार्थ आहे. पोह्यांमुळे पोहे जड असतात, त्याच्यामुळे ॲसिडिटी बऱ्याच जणांना होते, म्हणून मी या ठिकाणी चुरमुरे घेतलेले आहेत. त्यालाच आमच्याकडे मुरमुरे असे म्हणतात. हे मुरमुरे स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचे आहे. पाण्यात धुताना हे मुरमुरे अगदी भिजले जातात आणि ते आपण एका चाळणीमध्ये आता ते ठेवायचे आहे. लहान मुलांना हा पदार्थ खूप आवडतो आणि एकदम टेस्टी लागतो. तर चला आपण आता त्याला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी कढईमध्ये साधारणपणे 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. या तेलामध्ये आपल्याला बटाटा आणि शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहे. बटाटा आणि शेंगदाणा फ्राय झाल्यानंतर आपल्याला ते साईडला काढायचे आहे, जेणेकरून ते तेलकट होणार नाहीत आणि ते आपल्याला सुशीलामध्ये वरून घालायचे आहेत. या ठिकाणी मी बटाटा फ्राय करून घेते. बटाटा छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. बटाटा मी आता साईडला काढून घेते आहे. बटाट्यानंतर लगेच शेंगदाणेसुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा याच पद्धतीने फ्राय करून घेऊया आणि साईडला ठेवूया. त्याच तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे मोहरी, जिरे. मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे मिरची, बारीक चिरून घेतलेला कांदा. तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा घालू शकता. कांदा आणि मिरची हे लालसर रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर कांदा आणि मिरची आपण परतून घेऊया. सगळं परतून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा आपला फ्राय करून झालेला आहे. आता आपण घालूया सुके मसाले. सुके मसाल्यामध्ये हळद, चवीनुसार लाल तिखट आणि धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. जर तुम्ही लहान मुलांना सुशीला बनवत असाल तर लाल तिखट कमी घाला. 1 चमचा साखर घालायची आहे आणि चवीनुसार यामध्ये घालून घ्यायचं आहे मीठ. हे छान परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये भिजवलेले मुरमुरे म्हणजेच चुरमुरे घालून घ्यायचे आहे. चुरमुरे घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया आणि इथे आपला तुम्ही बघू शकता याला छान असा कलरसुद्धा आलेला आहे. आता घालायचा आहे फ्राय करून घेतलेला शेंगदाणे आणि बटाटा.
शेंगदाणा बटाटा घातल्यानंतर परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी अशी ही रेसिपी आहे. अवघ्या 10 मिनिटात ही रेसिपी बनवून आपली तयार होते. आणि आता यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला कोथिंबीर. अगदी पचनाला हलकं आणि छान असा हा पदार्थ आहे. पोहे खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो, तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.